सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता हुशार तन्वीने अर्जुनच्या ऑफिसमध्ये भर मध्यरात्री आता मोठा दरोडा टाकून टेबल मारून अखेर अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल काढलेली असते आणि त्याच मध्यरात्री प्रिया कुणालाही न भेटता सरळ आता ती फाईल घेऊन जेव्हा सुभेदारांच्या घरी येते आणि सर्वजण आता बाहेर येताच आता मोठ्या शितापीने प्रिया ती फाईल पूर्णाईसमोर धरत अर्जुन सायलीचे खरे लग्न नसून त्यांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि यावरती त्या दोघांच्या सह्या आहे असे म्हणत जेव्हा प्रिया आता पूर्णाईसमोर ती फाईल ठेवते त्यावेळेस ती फाईल बघत आता पूर्णाईसमोर असे भयानक सत्य आलेले असते की त्यामुळे लगेच पिसाळलेली पूर्णाई रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून उठून उभा राहते आणि जोराने प्रियाच्या कानाखाली मारते आणि त्याच वेळेस एकच मोठा धमाका उडून फाईलमधील खरे सत्य पूर्णाई आता कसे सर्वांना सांगते आणि आता एकच मोठा बॉम्ब फुटून प्रियाने आता दिलेली फाईल कशी बदलली, कोणी बदलली याचा भयानक उलगडा आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षीने मोठा डाव रचून महिपतला आता जामिनावरती सोडून महिपत आणि साक्षीने आता दुसरा डाव रचत अर्जुनला सळो की पळो करून सोडायचे आणि अर्जुनचे वात्सल्य आश्रमातील केसवरून लक्ष डायव्हर्ट करायचे. त्यासाठी आपल्याला अर्जुन सायलीची कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल समोर आणणे गरजेचे असल्याचे वाटून ताबडतोब आता प्रियाला मोठी भीती घाबरवून आता साक्षीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरून आणावयास पाठवलेली असते. तर आता प्रियाने सुद्धा मोठा डाव रचलेला असतो आणि अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन अर्जुन आणि चैतन्यची आता प्रिया भेट घेते आणि बार काउन्सिलिंगमध्ये त्यांच्यावरती जे आरोप झाले तेव्हा त्याची सांत्वना करायला आली असल्याचे प्रिया आणि आता अर्जुन आणि चैतन्यला सांगितलेले असते. त्याच वेळेस आता प्रिया ही अर्जुनच्या टेबलपाशी येऊन ती चावी घेऊन ड्रॉवर बघू लागते, पण त्याच वेळेस आता बाहेर पडलेल्या अर्जुन आणि चैतन्यने ते बघितलेले असते. त्याच वेळेस आता अर्जुनने प्रियाला तिथून घालवून दिलेले असते खरे, पण त्याच वेळेस प्रिया ही ड्रॉवरची चावी घेऊन गेलेली असते. आणि आता इकडे रात्री ही प्रिया पुन्हा ऑफिसमध्ये येण्याचा डाव रचून आता रविराजला मैत्रिणीकडे जाण्याचे सांगून ऑफिसमध्ये निघालेली असते. तर आता इकडे घरी गेलेल्या अर्जुनला तन्वी ही नक्कीच तिचा काहीतरी दुसरा हेतू असावा म्हणून ऑफिसमध्ये आली असावी आणि माझ्या काही इम्पॉर्टंट फाईलसुद्धा टेबलमध्ये आहेत, त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईलसुद्धा आहे असे आता अर्जुनने सायलीला सांगितलेले असते. आणि तेव्हा पटकन आता अर्जुन आणि सायली ऑफिसमध्ये येतात आणि ड्रॉवर उचकून त्या सर्व फाईल व्यवस्थित असल्याचे सायली खात्री करते. त्यानंतर मग अर्जुन आणि सायली ऑफिसमध्ये कॉफी पिण्यासाठी आता कॉफी हाऊसमध्ये बसलेले असतात आणि त्याच वेळेस प्रिया तिथे येऊन तिचा डाव साधते आणि भर अंधारात अर्जुनचा टेबल आता चावीने उघडून त्या टेबलमधील अखेर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल प्रियाने पळवलेली असते. आणि त्याच वेळेस आता कशाचा तरी आवाज होऊन सायली आणि अर्जुन तिथे येतात तर फाईल कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची तेथून गायब झाल्याचे दोघांना समजते. पटकन पळत जाऊन अर्जुन बाहेर येतो तर तन्वी तिच्या कारमधून अर्जुनला तेथून जाताना दिसते. तेव्हा तन्वी इथे आली होती आणि तिनेच फाईल चोरून नेली अशी अर्जुनची खात्री झालेली असते आणि ते लक्षात येताच अर्जुन सायलीला आता तन्वी तिथे येऊन फाईल घेऊन गेल्याचे सांगतो. तेव्हा सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आता वेळ खूप कमी असल्यामुळे पटकन आता अर्जुन आणि सायली गुपचूप चोर पावलांनी अखेर घरी येऊन त्यांच्या बेडरूममध्ये जातात आणि कपडे बदलतात. आणि त्याच वेळेस इकडे प्रियाने मोठा डाव साधलेला असतो. प्रिया स्वतःला एवढी हुशार समजत असते की आता आपण कुठेही जायचे नाही आणि सरळ सुभेदाराचा घराचा दरवाजा गाठायचा असा विचार करून ताबडतोब तन्वी आता सुभेदारांच्या घरी येऊन बेल वाजवून सगळ्यांना उठवून आता सगळ्यांना जमा करते. तेव्हा आता अशा एवढ्या मध्यरात्री तन्वी अचानक आली हे बघून सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता तन्वी सगळ्यांना तिथे थांबवते आणि म्हणते की अर्जुन, तू कुठे जाऊ नकोस. तुला काय वाटलं की तू मला येथून घालून आरामात जाशील, असं बिलकुल नाही आहे. मी म्हणते की अर्जुन आणि सायली, तुम्ही स्वतःला खूप हुशार समजत होतात ना, आणि आजपर्यंत तुम्ही सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकून खोटे नवरा बायको बनून या घरामध्ये राहत होते, पण आज तुमच्या पापाचा हंडा भरला आहे आणि तुमचे पितळ उघडे पडून आज मी पुराव्यासकट तुमचे लग्न हे खरे नसून कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे समोर आले आणले आहे. ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो आणि असे म्हणत आता प्रिया लगेचच अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पूर्णाई समोर धरते आणि म्हणते की बघ पूर्णाई, तुझा नातू आणि जिला तू ही नाचणारी सून म्हणतेस ना, ती सुनाचा हा तमाशा बघ. दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले आणि तेही तीन वर्षासाठी आणि या दोघांच्या यामध्ये सह्यासुद्धा आहे आणि लिगली सगळे रूल्ससुद्धा या फाईलमध्ये आहेत. तूच तुझ्या डोळ्यांनी वाच आणि बघ पूर्णाजी. तर आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि पूर्णाईच्या हातात आता प्रियाने फाईल दिलेली असते आणि आता ती फाईल उघडताच पूर्णाई ते सगळे पेपर्स बघते. तेव्हा आता प्रिया खूप फुगलेली असते आणि प्रिया म्हणते की बघितलं का पूर्णाई, आणि म्हणूनच हे सत्य मी आजपर्यंत तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही कुणी माझं ऐकलं नाही आणि आज हा घ्या सत्याचा पुरावा. तेव्हा आता असे म्हणताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर तेवढ्यात प्रताप म्हणतो काय आहे पूर्णाई यात? तर पूर्णाई आता उठून उभा राहत जोराने प्रियाच्या कानाखाली मारते आणि त्याच ठिकाणी मोठा धमाका उडालेला असतो. क्षणात हे काय झाले याकडे आता सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलेले असते. तेव्हा आता प्रियाने तोंडाला हात लावलेला असतो आणि म्हणते की काय झालं पीर पूर्णाई, मला का मारलंस तू? तेव्हा पूर्णाई म्हणते की अगं मूर्ख मुली, ही फाईल तुम्हाला दाखवलीस, यामधले सगळे कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स तुम्हाला दाखवले, यामध्ये सगळे रूल्ससुद्धा बरोबर आहेत, पण या फाईलमध्ये हे जे कॉन्ट्रॅक्ट ज्याने कुणी केलं त्यांचं नाव काय आहे अगोदर वाच आणि नंतर मला सांग की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कुणाचे आहे म्हणून. पटकन प्रिया आता ती फाईल घेते आणि ती फाईल बघते तर त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर असतात खरे, पण ते अर्जुन सायलीच्या नावाने नाही तर दुसऱ्याच नावाने असतात. आणि त्याच वेळेस आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रिया त्या क्षणी तोंडावर पडलेली असते. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की आजपासून तू माझ्या अर्जुनवरती आणि माझ्या सायलीवरती काही आरोप करण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुझे आता तंगडे तोडीन. यापूर्वीही तू असं दोनदा केलं होतंस प्रिया, पण आता जर यापुढे तू असं काही करशील तर मग मी तुला सोडणार नाही. तर आता अर्जुनला सुद्धा मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की तन्वी, अगं ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज माझ्या केस संब संदर्भात आहेत आणि की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी दोन व्यक्ती माझ्याकडे आले होते आणि त्याची मी फाईल बनवली आणि चक्क तू ही फाईलची चोरी माझ्या ऑफिसमधून केलीस. तेव्हा लगेचच पूर्णाईला मोठा धक्का बसतो आणि पूर्णाई म्हणते काय बोलतोयस अर्जुन? तर आता लगेचच रागाने तन्वीने अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाऊन अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे दाखवण्यासाठी चोरी करून फाईल पळवली, म्हणजे ही चोरीसुद्धा करू शकते हे आता पूर्णाईच्या लक्षात येऊन पूर्णाई आता प्रियाच्या दुसरी कानाखाली मारते. तेव्हा आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अस्मिता विनवणी करून आता त्या रात्री कसं तरी आता प्रियाला तिथे थांबवते. तर आता दुसऱ्या दिवशी प्रिया कोणालाही न सांगता तिथून निघून गेलेली असते. इकडे मात्र मोठा धमाका उडवून अर्जुन आणि सायलीला खूप आनंद झालेला असतो. तर आता जात असताना पटकन आता चैतन्य पुढे येत प्रियाला म्हणतो की अगं तन्वी, मला मानाचा मुजरा तरी करून जा ना. तेव्हा आता लगेचच तन्वी तिरप्या डोळ्याने चैतन्यकडे बघते आणि हे सर्व जे घडून आले ते दुसरे तिसरे कोणी नसून ही किमया फक्त या चैतन्य गडकरीने केल्याचे आता तन्वी समोर आलेले असते. तुला बघून घेते असे म्हणत तन्वी तेथून रागाने निघून जाते. इकडे आता आपण नेमकं अर्जुन आणि सायलीला सुद्धा कळत नसतं की हे सर्व कमाल झाली कशी आणि केली कोणी आणि कशी. तेव्हा आता लगेचच दुसऱ्या दिवशी चैतन्य हा अर्जुन आणि सायलीकडे येतो आणि ही फाईल कशी त्याने बदलली ही सर्व हकीकत आता चैतन्य अर्जुनला सांगतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, ज्यावेळेस दुपारी तन्वी आपल्या ऑफिसमध्ये आली होती तेव्हा आपण बाहेर पडलो असताना तन्वी टेबलच्या ड्रॉवर शेजारी गेली होती आणि ड्रॉ ड्रॉवर उघडण्याचा प्रयत्न करत होती. त्याच वेळेस आता आपण पुन्हा पाठीमागे आलो तर मी तन्वीला सगळं बारीक लक्ष देऊन तन्वी काय करते हे बघितलं आणि मला लगेचच माझ्या डोक्यात क्लिक झालं की तन्वी ही नक्की काहीतरी नेण्यासाठी इथे आली आहे. आणि तन्वीला जेव्हा तू काढून दिलं त्यानंतर मी ड्रॉवर बघितला तर त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल होती हे माझ्या लक्षात आलं आणि तन्वी ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आणण्यासाठी इथे आली हे त्या क्षणी मी हे हेरलं आणि पटकन कॉम्प्युटरमध्ये तसेच आता डॉक्युमेंट्स बनवून त्यामध्ये फक्त तुमच्या दोघांचं नाव मी चेंज केलं आणि परत ती फाईलमध्ये ते डॉक्युमेंट्स ठेवून तुमची फाईल बाजूला ठेवून ते खोट्या म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या नावाची फाईल तिथे ठेवली आणि नेमकं तन्वीने रात्री डाव साधला. पण तिला हे माहिती नव्हतं की आतमध्ये नाव कुणाचं आहे. तिने वरून तर पेपर्स बघितले. तर आता ती सर्व हकीकत ऐकून आता अर्जुन सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि खऱ्या अर्थाने खरी बी अकलीची हुशारी दाखवून खरा बिरबल बनून चैतन्य हा खरा वजीर झाला हे आता अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं आणि तिघेही आनंदी झालेले असतात. तर आता दोन कानाखाली खाऊन आता तन्वी ही बारीक चेहरा करून आता कुणाकडे जाते आणि साक्षीला काय सांगते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.